उद्घाटनाला उपस्थित बुलढाणा अर्बनचे संस्थापक संचालक माननीय राधेश्यामजी चांडक, आपल्या कॉलेजचे प्राचार्य विष्णुपंत पाटील सर, बुलढाणा जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आमचे सहयोगी श्री अशोक खरात साहेब, आपल्या या पतसंस्थेचे सन्माननीय अध्यक्ष, संचालक मंडळ, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आपल्या पतसंस्थेचे सर्व सभासद, हितचिंतक आणि या मराठा सेवा संघ ज्यांनी ज्याची स्थापना केली असे मराठा सेवा संघाचे आपले आदरणीय पुरुषोत्तमजी खेडे आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार पण व्यक्त करतो. खरं जर सांगितलं तर आज पाऊस सुरू, पावसाच्या ह्याच्यामध्ये पण आपण अतिशय मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहात. यावरून आपलं या संस्थेच्या प्रती किती प्रेम आहे हे सर्वप्रथम दिसून येतं. आज जर आपण बुलढाणा जिल्ह्यातील सहकारी पतसंस्थेच्या चळवळीचा जर विचार केला तर आज आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणतः 350 पतसंस्था नोंदणीकृत आहेत आणि या 350 पतसंस्थांच्या जवळजवळ 3500 ठेवी म्हणजे 3500 ठेवी जमा आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आपल्या विभागामध्ये पतसंस्था आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर ठेवी असलेला कदाचित आपला हा बुलढाणा एकमेव जिल्हा असावा. तिन्ही चारही आपल्या विभागामधल्या जर जिल्ह्याचा विचार केला आपण, पतसंस्थांचं जाळं आणि ठेवीचं प्रमाण आपल्याकडे आहे. या सगळ्यांचा जर विचार केला तर कदाचित आपल्याकडे ज्या जुन्या मल्टीस्टेट सहकारी संस्था असो, बाकीच्या सहकारी बँका असो, यांनी एक खूप चांगला आदर्श इथं निर्माण केलेला आहे आणि कदाचित त्यांच्याच कडे पाहून आपल्याकडे प्रत्येकाने या पतसंस्थांमध्ये जे काही नवीन भविष्याची जी त्यांना दृष्टी दिसली त्या अनुषंगाने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पतसंस्था आपल्याकडे नोंदणी झालेली आहेत. आणि याचं खऱ्या अर्थानं जर आपण श्रेय पाहाल तर आपले भाईजी म्हणा, आता काल परवाच मी यांच्या कार्य चिखलीला अंबिका अर्बन 39 वर्ष, 39वी त्यांची आमसभा होती. 39 वर्ष कंटिन्यू सहकारी संस्था एवढ्या विश्वासार्हतेने, एवढ्या सुयोग्य आणि सुरळीतपणे चालवणं, तर ही जी काही शिस्त आहे कदाचित ही या जुन्या पतसंस्था आहे यांनी आपल्याला घालून दिलेली आहे. आणि त्यामुळेच मला जे आपण असं सांगितलं की पूर्वी एक संस्था निर्माण झाली आणि मग ती काही कारणानुसार बंद पडली, तर मला आता असं काही वाटत नाही. कारण आपल्या जिल्ह्यामधील जर काही अडचणीमधील पतसंस्थांचा विचार केला तर अतिशय कमी प्रमाणात, म्हणजे आपण ओव्हरऑल महाराष्ट्राचा जर विचार केला तर अडचणीमधील पतसंस्थांची संख्या त्या तुलनेत जर बुलढाण्यामधील अडचणीमधील पतसंस्थांचा जर विचार केला तर अगदी नगण्य, बोटावर मोजा एवढ्या पतसंस्था आहेत. तर कदाचित आपल्याकडची जी सहकारामध्ये शिस्त आहे ती खूप चांगली आहे आणि सहकारामध्ये लोकांचं सहकार्यसुद्धा त्यांना खूप चांगल्या पद्धतीने मिळालेलं आहे. जिल्ह्यामध्ये पतसंस्थांची चळवळ आहे आणि बऱ्याच वेळेस मी जेव्हा कुठे कार्यक्रमाला जातो, इथे तर आलेले प्रत्येक जण म्हणतात की पतसंस्थांची संख्या फार मोठी झालेली आहे. तर खरंच जर पाहिलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये ओव्हरऑल जर आपण आर्थिक उलाढालीचा विचार केला तर पूर्वीच्या तुलनेत आर्थिक उलाढालसुद्धा त्या मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. प्रचंड मोठी आर्थिक उलाढाल आपल्याकडे दिसून येते. पूर्वी जर आपण बघितलं की आपल्याला साधारणतः एक टू व्हीलर जरी घ्यायची तरी आपण टू व्हीलरसाठी कुठल्या तरी संस्थेमध्ये जाऊन कर्ज घ्यायला जायचो आणि हे करायचो. तर आज टू व्हीलरपासून, फोर व्हीलरपासून आपल्या लिव्हिंग स्टँडर्ड ते आर्थिक सुबत्ता आपल्या विभागामध्ये किंवा ओव्हरऑलच सर्व क्षेत्रामध्ये दिसून येते. त्यामुळे पतसंस्था ज्या 350 पतसंस्था जरी असल्या तरी माझं तरी वैयक्तिक मत आहे की पुढच्या 5 ते 10 वर्षात याची संख्या अजून दुप्पट असावी, जेणेकरून हे आफ्टर ऑल हे जे आहे हे एक सेवा क्षेत्र आहे. पेपरचं जर आपण वाचन केलं तर दर काही दिवसानंतर आपल्याला एक सावकारीच्या संदर्भात न्यूज येत असतात. सावकारीचा जो विषय आहे हा अतिशय गंभीर आहे आणि त्या सावकारीचा जो विषय आहे त्याला खऱ्या अर्थानं जर थांबवायचं असेल तर आपल्याला संस्थात्मक वित्तीय पुरवठा ज्या पतसंस्था, बँका यांच्यामार्फत पुरवठा जातो याचं फार मोठ्या वाढीची आवश्यकता आहे. आणि ह्या जेवढ्या मोठ्या प्रमाणात इथे वाढतील तेवढ्या मोठ्या प्रमाणात हे सावकारी किंवा मग आर्थिक शोषण ज्या पद्धतीने केलं जातं त्या मोठ्या प्रमाणात कमी होईल. आणि मला निश्चितच म्हणजे या पतसंस्थेविषयी आज आपण म्हणत होतो की जे आज ही सुरुवात झालेली आहे, आज हिचं बीज रोपण केलेलं आहे, ती लवकरच एक मोठं वटवृक्षाचं रूप धारण करेल यात अजिबात शंका नाही. मार्गदर्शक म्हणून आमचे आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे सहकार विभागाचे अतिशय अनुभवी आमचे फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड खरात साहेब आहेत, तर त्यामुळे काही प्रश्नच नाही की या संस्थेच्या विश्वासार्हतेविषयी कोणी काही प्रश्न निर्माण करावा. त्यामुळे जसं मराठ्यांनी आपलं साम्राज्य जसं अटकेपासून कटकेपर्यंत पार पोहोचवलं, तशी ही पतसंस्था ही थोड्याच दिवसात पार हिचं जे कार्यक्षेत्र करेल या बाबतीत मला किमात्रही शंका नाही. आणि आपल्यासारखे जे विश्वासू आणि नेहमी आपला समाजाचं हित ज्यांच्या विचारामध्ये आहे असे या संस्थेला लाभले तर निश्चितच याला जास्त वेळ लागणार नाही असं मी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या या पतसंस्थेच्या पुढील वाटचालीस आणि भरभराटीस मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आमच्या या मराठा सेवा संघ.